पंचा कोलंबी.
आई.
काय ग?
हे घ्या. मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण, खोबरं, टोमॅटो आणि आपलं मीठ.
चल.
तूप, हिंग, कांदा.
हे सगळं Fast गॅसवरच कर आणि कांदा लाल झाला ना की टोमॅटो घाल.
टोमॅटो, कोलंबी.
गॅस कमी कर आता आणि एखाद मिनिट वाफ घे.
हळद, जिरेपूड, धणेपूड, मालवणी मसाला, गरम मसाला, वाटण, तांदूळ, बटाटे, गरम पाणी, कोथिंबीर, तूप.
हम्म.